कर्नाटकातल्या बँगलोर मेट्रो स्टेशनला असलेलं शिवाजीनगर मेट्रो स्टेशन असं नाव बदलून सेंट मेरी नाव द्यावं, अशी मागणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा आमदार रिजवान अर्शद याने कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे केली. त्यानुसार मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी केंद्राकडे तसा प्रस्तावही पाठवला. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे. याआधीही 2020मध्ये येडियुरप्पा सरकारने इयत्ता 9वीच्या अभ्यासक्रमातून छत्रपती शिवाजी महाराजांना वगळण्याचा निर्णय घेतला होता. कांतारा फेम अभिनेता ऋषभ शेट्टी हा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार म्हटल्यावर त्याच्या फॅन्सने सुद्धा त्याला ट्रोल केलं होतं. पण कर्नाटकी लोकांमध्ये शिवरायांबद्दल इतका मत्सर का? कर्नाटकी लोकांच्या मनात शिवरायांविषयीचं एवढं विष कालवलं नक्की कोणी? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी या कर्नाटकला मुघल, आदिलशाह आणि इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करून स्वराज्य दिलं, त्याच कर्नाटकात अशा घटना घडणं हे दुर्दैव. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्नाटकसाठी काय योगदान आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांनी आदिलशाही सरदार हुसेन खान मियाना याच्या अत्याचाराचं गाऱ्हाणं छत्रपती शिवाजी महाराजांकडे मांडलं. 1674मध्ये रायगडावर झालेल्या राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हाती घेतली. हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्यानं कर्नाटकात प्रवेश केला आणि एलबुर्गा या ठिकाणी लढाईमध्ये हुसेन खानाचा पराभव केला. या लढाईत नागोजी जेधे हे शहीद झाले. पण मराठा सैन्यानं मिळवलेल्या विजयामुळे कानडी जनतेच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण झालं आणि मराठा साम्राज्याची दक्षिणेकडची विस्ताराची वाट मोकळी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ता विस्तारासाठी दक्षिणेकडे घोडे दामटवले, कारण विजापूरच्या आदिलशाही डगमगायला लागली होती. आदिलशाहीमध्ये दक्षिणी विरुद्ध पठाण असा संघर्ष पेटला. छत्रपती शिवाजी महाराजांना आवरण्यासाठी खवास खानानं मोगल सुभेदार बहादूर खानाशी सख्य केलं, पण ते त्याच्यावरच उलटलं. विजापूर बहलोल खान या पठाणाच्या ताब्यात गेलं. अशामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांकडे कर्नाटकमधून काही शेतकरी मंडळी आली. त्यांनी मियाना बंधूंनी त्यांच्या भागामध्ये कसा उच्छाद मांडलाय याची तक्रार छत्रपती शिवाजी महाराजांकडे केली. आदिलशाही भागातील किल्ले कोपल येथे हुसेन खान मियाना नावाचा पठाण सरदार आहे. कर्नाटकमधील शेतकऱ्यांची शेतातील पिकं तो लुटत होता. आया बहिणींच्या आबरूवर तो घाला घालत होता. अशावेळी छत्रपती शिवाजी महाराजच या पठाणाला धडा शिकवतील असा विश्वास या शेतकऱ्यांना होता. शिवरायांनी या कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांना मदतीचं वचन दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांना कुतुबशहाच्या भेटीसाठी भागानगरला जायचं होतं. त्यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली दुसरी तुकडी कर्नाटकमध्ये पाठवली. मराठ्यांची सेना घटप्रभा, मलप्रभा नद्या ओलांडून कर्नाटकमध्ये उतरली. या सेनेमध्ये संताजी, धनाजी आणि मालोजी घोरपडे हे बंधू होते. त्यांनी गजेंद्रगड आपल्या ताब्यात घेतला. एलबुर्गा येथे हंबीरराव मोहिते यांची छावणी पडली होती. आपल्या जहागिरीमधील मोक्याचं ठिकाण गेल्यामुळे हुसेन खान पठाण भडकला. तो रातोरात एलबुर्ग्याच्या छावणीवर चालून आला. मियाना पठाण बंधू 5000चं सैन्य घेऊन निघाले होते. स्वतः हुसेन खान हत्तीवर बसून चालून आला होता.
संताजी धनाजी या जोडीच्या नेतृत्वात मराठे रात्रीच्या अंधारात पठाणावरती तुटून पडले. एकीकडे संताजी धनाजी पराक्रम गाजवत होते, तर दुसरीकडे टेकडीवरून दुसरी तुकडी गोफनच्या साह्यानं पठाणांना लक्ष्य करत होती. बाजी जेधे यांचा मुलगा नागोजी हा शत्रूच्या सैन्यामध्ये खोलवर घुसला होता. त्याने शत्रूचे हत्ती घायाळ केले, पण हुसेन खानाच्या धनुष्यबाणानं नागोजी जेधे यांना लक्ष्य केलं. नागोजी धारातीर्थी पडले. बाजी सर्जेराव जेधे यांच्या समोर त्यांचा मुलगा नागोजी जेधे शेवटचा श्वास घेत होता. या तुंबड युद्धामध्ये मराठ्यांनी विजय मिळवला. दोन्ही मियाना बंधूंना जेरबंद करून हंबीरराव मोहिते यांच्या समोर उभं केलं. एलबुर्गीच्या युद्धामुळे संताजी धनाजी या जोडीचं मैदानी कर्तृत्व सुद्धा समोर आलं. पठाणाचा बंदोबस्त केल्यानं कानडी जनतेची या संकटातून सुटका केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्नाटकवर कसे उपकार आहेत याचं वर्णन डचांनी सुद्धा करून ठेवलंय. दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असलेला छत्रपतींचा तळ वल्लीकंडापुरम या गावामध्ये होता. पॉंडिचेरीच्या गव्हर्नरनं आपल्या दोन डच प्रतिनिधींना याच दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाठवलं. काही मागण्या डचांना छत्रपती शिवाजी महाराजांकडून मान्य करून घ्यायच्या होत्या. जेव्हा डच प्रतिनिधी शिवाजी महाराजांना भेटले, तेव्हा त्यांनी गुलामांची खरेदी विक्री करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली. यावर महाराजांनी त्या डच अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. यापुढे या प्रदेशात स्त्री पुरुष कोणाचीही विक्री होऊ देणार नाही असं ठणकावलं. या भागाचा स्वामी असल्यानं इथे प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा स्वतंत्र असेल असंही त्या डच अधिकाऱ्याला स्पष्ट केलं. त्या डचांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख the new Lord of Karnataka असा कागदोपत्री करून ठेवलाय. 6 ऑक्टोबर 1676 रोजी छत्रपतींनी दक्षिण दिग्विजय मोहीम आखली. चेन्नईपर्यंत महाराजांनी धडक मारली. हा सगळा प्रदेश तेव्हा कर्नाटक म्हणून ओळखला जायचा. वृद्धाचलन, चिदंबरम, बाळापूर, बंगळुरू, चिक्कबाळापूर, हम्पी, देवरायनदुर्ग, चित्रदुर्ग, घुसकोट, तुमकुरू, कोपल, लक्ष्मेश्वर, गदग हे भाग महाराजांनी जिंकून घेतले आणि मार्च 1678 साली पन्हाळगडावर ते पोहोचले. स्वराज्यापेक्षा दुपटीचा प्रदेश शिवरायांनी या मोहिमेमध्ये मिळवला होता. सिद्दी, मोगल, आदिलशाही, कुतुबशाही, पोर्तुगीज, इंग्रज या सर्वांचा चोख बंदोबस्त केला. साल्हेर ते जिंजी या प्रदेशामध्ये किल्ल्यांची साखळी उभारली. पुढे संभाजी महाराजांनंतर याच किल्ल्यांनी मराठ्यांचं राज्य तगवलं. पण महाराजांच्या याच मोहिमेविषयी वाईट लेखन केलं गेलं आणि त्याचंच विष आजही काहींच्या मनात आहे की महाराजांनी कर्नाटकला लुटलं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल, आदिलशाही आणि इंग्रजांच्या जोखडातून या कर्नाटकला वाचवलं होतं आणि आज त्याच कर्नाटकचे मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे असलेल्या मेट्रो स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी असं द्यायला निघालेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.